मराठ्यांच्या विरोधात जो बोलल त्याच्या बाजूने तो टोळी म्हणजे आमच्या विरोधात जो बोलल तो तुमचा मित्र आहे तो हा आणि तो आहे टोळीचा बघा तुमची नियत किती खराब आहे का नाही का नाही राहणार त्यांना जर आपली आवश्यकता असत त्यांना जर सहकार्याची गरज आहे आपण का नाही राहणार शंभर टक्के राहणार पण भाऊजेला धनंजय मुंडे वेळ ही येऊ नये उपोषणला बसायची तिच्या नवऱ्याचा खून कुणी केलाय हे के जाहीर व्हायला पाहिजे जरी तो या टोळीचे कार्यकर्ते असले तरी तो जेलला टाकले पाहिजे तो या टोळीचे कार्यकर्ते ती हा हे तो आहे टोळी हो। मराठ्याच्या विरोधात कोणी बोलल त्याच्याकुन होती तो धनंजय मुंडे एवढं ध्यानात ठेव मराठ्यांच्या विरोधात जो बोलल त्याच्या बाजूने तो टोळी म्हणजे आमच्या विरोधात जो बोलल तो तुमचा मित्र आहे तो हा आणि तो आहे टोळीचा बघा तुमची नियत किती खराब आहे मराठ्यांच्या आमच्या आंदोलनाच्या विरोधात कोणी माणूस बोलला की तुम्ही त्याचे मित्र होताय आणि त्याला पाठबळ देताय लोकांना सगळं कळत हे कोण आहेत हा जे सपोर्ट करणार आहेत ना हे कोण आहेत लोक नाव वाचित हे कोण आहेत म्हणून तुम्ही जितकं जितकं आमच्या विरोधात बोलणाऱ्याला साथ देता तितके तितके मराठे धनंजय मुंडेच्या टोळीच्या धनंजय मुंडेच्या मागं लागणार धनंजय मुंडे तोच तुळी तुला फसवती आमच्या विरोधात बोलणारा तो टोळी साथ देते म्हणून तो आणखीन खोलात चालला धनंजय मुंडे ध्यानात ठेव तो जरी टोळी आमच्या विरोधात लावली ना त्या टोळीमुळे तू जास्त अडचणीत यायला त्यांना मजा लागते आता आ, सपोर्ट घेणाराला पण देणाराला पण एक ना एक दिवस आम्ही सुद्धा मोकळे होणार आहेत आमची एवढीच इच्छा आहे आम्ही ज्याच्या विरोधात बोलतो त्याने आमच्या विरोधात बोलणं योग्य आहे पण जे ज्याच्या विरोधात बोलत नाही जे बळत बोलतायत ना तुम्ही तुमचा हिशोब होणार एक ना एक दिवस ध्यानात ठेवा तुम्ही फक्त आता आम्ही आंदोलनात येत त्यामुळे तुमचा सहन करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका